श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण बघत आहोत अजंता सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी भाग पंधरा. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला तर पाहू भाग पंधरा. मुलांच्या वार्षिक परीक्षा नुकत्याच संपल्या होत्या. अस्मिता आणि शर्वरी आज मुलांना एका गार्डनमध्ये आणले होते. आदित्य, आर्या, शार्दूल मस्त धमाल करीत होते. झोका, घसरगुंडी, सीसॉ सगळे गेम्स ते खेळत होते. पळापळी जोरात सुरू होती. अस्मिता आणि शर्वरी मुलांवर लक्ष ठेवून होती. आर्या त्या दोघींजवळ आली. ती अस्मिताला म्हणाली, मम्मी, तू प्रॉमिस केले होते परीक्षा संपल्यानंतर आईस्क्रीम देणार. आज पाहिजे तेवढी आईस्क्रीम खा, आम्ही ओरडणार नाही. खरेच? आर्या आनंदाने म्हणाली. अगदी खरे. आर्या पळत गेली. तिने ती न्यूज शार्दूल आणि आदित्यला दिली आणि मग काय, तिघेही खेळणे सोडून आली. का रे, लवकर आलात? अस्मिताने विचारले. अजून थोडा वेळ खेळा जा, शर्वरी बोलली. आमचा खेळ संपला, आदित्यने सांगितले. आम्हाला आईस्क्रीम खायची आहे, शार्दूलने खरे कारण सांगितले. दोघींनाही हसू आले. सगळे आईस्क्रीम खाण्यासाठी गेले. मुलांनी मनसोक्त आईस्क्रीम खाल्ले आणि मग सगळे घरी आले. रोजच्या वेळेस श्याम घरी आला, चहा घेतला. त्याने शर्वरीला सांगितले, शरू, उद्या मला पहाटे पाच वाजता उठव, बाहेरगावी जायचे आहे. कुठे जाणार आहात? ऑफिसचे काम आहे. ऑफिसचे काम आहे? एका नव्या प्रोजेक्टसाठी जागा बघायची आहे. एकटेच जाणार आहात? ऑफिसचे तीन सहकारी आहेत. तर मग ठीक आहे, मला काळजी नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे पाचच्या दरम्यान शर्वरीने श्यामला उठवले. उठा हो, पाच वाजलेत. थोडा वेळ झोपू दे ग. श्यामचा डोळा उघडत नव्हता. आता उठला तर तुमचा व्यायाम वगैरे व्यवस्थित होईल, नाहीतर आवरणार नाही. श्याम उठला. ब्रश करून तो टेरेसवर एक्सरसाइजसाठी गेला. शर्वरीही कामाला लागली. व्यायामानंतर आज श्याम सरळ बाथरूममध्ये जातील. नेहमीप्रमाणे थोडा वेळ रिलॅक्स व्हायला त्यांना नसणार हे जाणून होती शर्वरी. ती नाश्त्याची तयारी करत होती. फोनची रिंग होऊ लागली. श्याम ज्यांच्याबरोबर जाणार होते त्यांच्यापैकी कोणाचा तरी फोन असणार, नाहीतर एवढ्या सकाळी कोण फोन करणार? शर्वरीने फोन उचलला. हॅलो, शर्वरी म्हणाली. Thanks God, तुम्ही फोन उचललात. कोण बोलत आहे? मी दीपक, नागपूरवरून बोलतोय. दीपक? तुमचा यावेळी फोन? शर्वरीला आश्चर्य वाटले होते आणि काळजीही. यावेळी कसा काय त्यांनी फोन केला? सॉरी, मला कळले आहे की फोन करण्याची वेळ नाही, पण माझी अगदी नाईलाज झाला. नाहीतर खरेच मी फोन केला नसता. पण फोनवर बोलण्याने वचनभंग होत नाही. तसे वाटले तर माफ करा. ते नंतर बघू, तुम्ही फोन का केलात?
मी आता एक अतिशय भयानक स्वप्न पाहिले. सध्या मी ती स्वप्न पडतात ती खरी प होतात. अनुभव घेतला आहे मी. म्हणूनच त्या स्वप्नाने घाबरलो आणि न राहून तुम्हाला फोन केला. काय ग पडले आहे स्वप्न? सांगण्यापूर्वी मला सांगा, शार्दूलचे बाबा या दोन चार दिवसात कुठे बाहेरगावी जाणार आहेत का? आजच जाणार आहेत. केव्हा? तयारच होत आहेत. निघतीलच थोड्या वेळात. बापरे, काय हो, काय झाले? तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका प्लीज. पण का? मी थोड्या वेळापूर्वी स्वप्नात पाहिले, शार्दूलचे बाबा आणि तीन व्यक्ती लाल मारुती मोटारीतून चाललेत. गाडीचा नंबर नीटसा लक्षात राहिला नाही, पण चार हा आकडा दोन वेळा येतो हे लक्षात आहे. गाडीला भयानक ॲक्सिडेंट होतोय आणि त्या गाडीतले सगळे. बोलता बोलता तो थांबला. काय ते स्पष्ट सांगा. गाडीचा अगदी चक्काचूर झालेला दिसला. काय? होय हो, म्हणून तर राहवले नाही, अवेळी फोन केला. माझी स्वप्ने खरी होतात, विश्वास ठेवा माझ्यावर. त्यांना मुळीच जाऊ देऊ नका. कोणाला जाऊ देऊ नका. काहीतरी करा. चार जीवांचा प्रश्न आहे. पण मी कसे अडवू त्यांना? काहीही करा. तुमच्या पतीचे आणि इतरांचे प्राण वाचवणे तुमच्या हातात आहे. तुमचा संसार वाचवणे तुमच्याच हातात आहे. ऐकणार ना? प्रयत्न करते. प्लीज वाचवा त्यांना. शरू, श्यामने हाक मारली. मी फोन ठेवते, thanks. आणि दीपकचे काही ऐकण्यापूर्वीच शर्वरीने फोन ठेवला. तिला काही समजेनासे झाले. दीपकने यावेळी फोन करून आपल्याला सावध केले आहे. आपल्यालाच आता काही करायला पाहिजे. शरू, अगं अशी बसली काय? कपडे दे माझे. कोणाचा फोन होता? रॉंग नंबर होता. बरं, कपडे दे चटकन. शर्वरी जागची हलली नाही. तिच्या चेहऱ्याकडे लक्ष जाताच श्याम थबकला. शरू, तुला काही त्रास होतोय का? अं होय, थोडं गरगरतंय. काय गं, काही विशेष? हसत श्याम म्हणाला. चेष्टा पुरे हो, तसे काही नाही. खूप त्रास होतोय. थोडा वेळ बसते, कदाचित बरे वाटेल. बैस, मी कॉफी घेऊन येतो. श्यामने कॉफीचे दोन मग घेऊन बाहेर आला. एक मग त्याने शर्वरीला दिला. घे कॉफी, बरे वाटेल. शर्वरीने कॉफी घेत विचारले, आपल्या गाडी आपल्या गाडीनं जाणार आहात? नाही ग, शर्माच्या गाडीनं जाणार आहोत. कोणत्या रंगाची गाडी आहे? लाल रंगाची. का गं? आणि नंबर कोणता आहे? शरू, अगं तू काय च चालवले आहेस? गाडीचा नंबर काय, रंग कोणता, असे वकिलासारखे प्रश्न क तेही अशा गंभीर चेहऱ्याने का विचारते आहेस? काही नाही, सहजच. श्याम कॉफी घेऊन उठला. कपडे घेतो माझे मी, म्हणत श्याम बेडरूममध्ये निघून गेला. शर्वरी सुन्न झाली होती. काय केल्याने हे सगळे आजचे जाणे कॅन्सल करतील? आपण आपल्या तब्येतीचे कारण सांगितले तर कदाचित श्याम जाणार नाही, पण इतरांचे काय? तिला काही सुचेना. दीपक म्हणाला तसे काही घडले तर? तिच्या अंगावर काटा आला आणि खरेच तसे घडले तर आपण स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. काहीतरी करायलाच पाहिजे.
श्याम कपडे करून बाहेर आला. त्याला असे तयार होताना पाहून शर्वरी एकदम चपापली. हे काय? मला बरे नाही तरी तुम्ही निघालात? तुझी काही एवढी तब्येत खराब नाही की मी माझे काम सोडून तुझ्याजवळ बसून राहायला पाहिजे. बरं ते राहू दे, त्या गाडीचा नंबर सांगा. तुला काय करायचे आहे? सांगा तरी प्लीज. त्या गाडीचा नंबर आहे फोर झिरो सिक्स फोर, म्हणजे चाळीस चौसष्ट, म्हणजे चार दोन वेळा, लाल रंग, म्हणजे दीपक म्हणाला तेच खरं आहे. ती म एकदम म्हणाली, मी तुम्हाला त्या गाडीतून कुठेच जाऊ देणार नाही. तुझे डोके ठिकाणावर आहे ना? अगं गाडीचा नंबरचा आणि माझा बाहेर जाण्याचा काय संबंध आहे? ते काही नाही माहीत नाही मला, पण आज तुम्ही बाहेर जाणार नाहीत हे नक्की. हे तू कशी ठरवणार? श्याम, मी तुम्हाला जाऊ देणार नाही. माझे महत्त्वाचे काम आहे. तू मध्ये नाही ते काढू नकोस. श्याम, तुम्हाला माझी आणि शार्दूलची शपथ आहे. अगं तू तर माग मगाशी उठवलेस आणि आत्ताच काय झाले? अपशकून. छत, अपशकून वगैरे काही नसते. तू शिकली सवरलेली आहेस. अशा फालतू गोष्टीवर काय विश्वास ठेवतेस? ते मला माहीत नाही. तुम्ही जाणार नाही एवढे निश्चित. कसला अपशकून झालाय कळू दे तरी मला. मी सांगणार नाही, मला सांगता येणार नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही आम्हाला हवे आहात. मी नाही जाऊ देणार तुम्हाला. तुला काय वाटते, आज मी बाहेर गेलो तर परत येणार नाही? ते मला नाही माहीत. तुम्ही जाणार नाही बस. शरू, तुझा वेडेपणा बंद कर, मी जाणार आहे. शर्वरी रडू लागली. तिचे रडणे बघून श्याम चकितच झाला. एवढ्या वर्षात शर्वरीने कधीच असे केले नव्हते, मग आज का अशी वागते आहे ही? ती म्हणते ते ऐकावे का? शरू, असे काय वेड्यासारखे रडू नकोस. आधी प्रॉमिस करा तुम्ही जाणार नाही. अगं पण. शर्वरी जास्तच रडू लागली आणि हे शस्त्र उपयोगी पडले. शरू शांत हो, मी नाही जात. मग तर झाले. खरे ना? प्रॉमिस. मग एक करा, तुमच्या मित्रांनाही जाण्यापासून परावृत्त करा. ते कसे शक्य आहे? प्लीज मी सांगते ते ऐका. तुम्ही पुन्हा कधी मी असले काही सांगणार नाही. अगं पण त्यांना मी कसे थांबवणार? प्रयत्न तरी करून बघा. मलाच ते हसतील. श्याम, माझ्यावर विश्वास ठेवा, त्यांनाही जाऊ देऊ नका. शर्वरी एवढ्या पोटतिडकीने म्हणाली की श्यामला तिचे ऐकावे वाटले. तो म्हणाला, मी प्रयत्न करतो. मला पिकअप करण्यासाठी थोड्याच वेळात गाडी येईलच. तिघेही गाडीत असतील तेव्हा सांगतो त्यांना. शर्वरीला समाधान वाटले. श्याम तर जाणार नव्हता आणि इतरांनाही तो सावध करणार होता. थोड्याच वेळात कॉलबेल वाजली. श्यामने दार उघडले. दारात साठे उभे होते. चला निघूया, बरे झाले तुम्ही तयार आहात. साठे, मी येणार नाही. का? का हे सांगता येणे कठीण आहे. एक मिनिट, मी फोन करून त्या दोघांनाही वर बोलवतो आणि मग तिघांनाही सांगतो.
काय सांगता येणं कठीण आहे. एवढे काय महत्त्वाचं आहे? सांगतो, एक मिनिट. श्यामने शर्माच्या सेल फोनला रिंग दिली. शर्माला श्यामची रिंग पाहून आश्चर्य वाटले. त्याने फोन रिसीव्ह केला. श्यामजी, आपने कैसे फोन किया? श्यामजी शर्माजी, आप दोन मिनट के लिए मेरे घर आइए. चाय के लिए? चाय भी हो जाएगी. ठीक है, हम आते हैं. शर्मा आणि पाटील दोघी श्यामच्या घरी घरात आले. बसा. खरे म्हणजे चहाची आवश्यकता नव्हती, आताच घरातून घेऊन आलोय, पाटील म्हणाले. असू दे, अर्धा कप घेऊया. शर्वरीने चहा टाकला. श्यामने विषय काढला. मी आज येणार नाही तुमच्याबरोबर. का हो? पाटीलने विचारले. तुमचा अपशकुनावर विश्वास आहे? अजिबात नाही, तिघेही म्हणाले. माझाही नाही, पण आज माझी मिसेस मला अजिबात बाहेर पाठवायला तयार नाही. तिला म्हणे अपशकुन झाला आहे आणि कधी नव्हे अशी ती नर्वस झाली आहे. तिचे म्हणणे आहे आज तुम्ही जाऊ नये. सॉरी श्याम, आम्हाला हे पटत नाही. पण मला वाटते आज तुम्ही जाऊ नये. दोन चार दिवसांनी आपण सगळे मिळून जाऊया. दोन चार दिवसांनी काही फरक पडणार नाही, श्याम समजावण्याच्या स्वरात म्हणाला. श्याम, असे मनात मानत बसलो तर सर्वच अवघड होईल, काळे म्हणाले. अहो, कधी कधी ऐकण्यातही शहाणपण असते. माणसांचे सहावे इंद्रिय काही सूचना देऊन आपल्याला सावध करीत असते. श्यामने पुन्हा समजवले. हे बघा श्याम, तुम्ही येणार नसाल तर आम्ही जातो. उगाच तुम्ही मोडता घालू नका. मी मोडता घालण्याचा प्रयत्न करीत नाही, फक्त आजचा दिवस जाऊ दे म्हणतोय. चला, चहा झाला असेल तर आम्ही निघतो, पाटील म्हणाले. श्यामचा नाईलाज झाला. त्याच्या परीने त्याने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला होता. वास्तविक मनातून त्यालाही शर्वरीचे पटले नव्हतेच, पण ती एवढ्या काकुळतीने बोलली होती की श्यामलाही राहिलं नव्हतं, तर त्याने मित्रांना समजावण्याचा प्रयत्न केला होता. शर्वरी चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली होती. सर्वांना चहा दिला आणि न राहून ती म्हणाली, काय ठरले? आजचा कार्यक्रम पुढे ढकलला ना? वहिनी, कार्यक्रम ठरला आहे तर आम्ही जाऊन येतो. मला वाटते तुम्ही पुन्हा एकदा विचार करावा प्लीज. वहिनी, आमचा शकून अपशकुनावर विश्वास नाही. एकदा ठेवून बघा, मी म्हणते म्हणून. सॉरी वहिनी, आजचा प्रोग्राम चेंज होणार नाही. शर्वरी हताश झाली. ती आत निघून गेली. चहा घेऊन तिघे निघाले. श्याम आत आला. शर्वरी नाराज होती. शरू, तू कशाला नाराज होतेस? त्यांनी ऐकले असते तर खूप बरे झाले असते. मी ऐकले ना तुझे, मला पटत नव्हते तरी. Thank you. Shyam हा फक्त हसला. काही बोललं तर शर्वरी नाराज होईल हे तो जाणून होता. आजची माझी सुट्टीच आहे. शार्दूलही सुट्टीवर आहे. आज तूही सुट्टी घे. काहीतरी प्रोग्राम ठरवू. कुठेतरी बाहेर जाऊ येऊ. बाहेर घेऊ जेवण घेऊ. चालेल तुला? की त्यातही तुझा अपशकून आडवा येणार आहे? मुळीच नाही. मी आता शार्दूलला उठून तयार करते. लवकरच निघूया. कुठे ते तुमचे तुम्ही ठरवा, शर्वरीने उत्साहाने म्हणाले. ठीक आहे, तू तयारीला लाग.
शर्वरी खुश झाली. तिला वाटत होते श्याम आपल्यावर चिडतात की काय. पण श्यामने तो विषय बाजूला केला. त्यांनी सुट्टी वाया जाण्यापेक्षा पिकनिक ठरवली. तासाभरात तिघेही तयार होऊन गाडीत बसले होते. श्यामने संध्याकाळपर्यंत छान कार्यक्रम ठरविला होता. श्यामची सुट्टी मजेत चालली होती. शर्वरीच्या मनात अधूनमधून दीपकचे शब्द घुमत होते. तसे काही घडू नये अशी ती मनोमन देवाला प्रार्थना करत होती. पण चेहऱ्यावर काही येऊ देत नव्हती. उगीच श्यामला वाईट वाटेल. दुपारचे जेवण त्यांनी एका चांगल्याशा हॉटेलमध्ये घेतले. त्यानंतर पुन्हा गाडीत बसले. दुपारनंतर ते वॉटर पार्कला गेले. शार्दूल खूप खुश झाला. वेळ मजेत गेला. संध्याकाळी थकून सर्वजण घरी परतले. शर्वरीने आले घालून चहा गरमागरम चहा दिला. श्याम, आजचा दिवस मजेत गेला. तुझी कृपा. तू सकाळ जाऊ दिले नाहीस. मुद्दाम नाही म्हणतेसे केले. खरेच मला खूप भीती वाटत होती. गेलो असतो तर केव्हाच घरी परतलो असतो. त्याचवेळी घरचा फोन खणखणला. श्यामने फोन घेतला. क्षणार्धात श्यामच्या कपाळावर घाम आला. केव्हा? कधी? मी निघतोच. श्यामने फोन ठेवला. श्याम धपकन खुर्चीत बसला. शर्वरी घाबरली. ती श्यामजवळ गेली. काय झाले? तुम्ही असे घाबरलात का? श्याम बोलण्याचा प्रयत्न करीत होता, पण त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले नाहीत. श्याम, काय झाले? तुम्ही ठीक आहात ना? मी ठीक आहे, पण ते कोणी ठीक नाहीत. कोण? शरू, शर्माच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे. काय? शर्मा आणि काळे जाग्यावरच आणि पाटील हॉस्पिटलमध्ये. ओ नो. शर्वरीने डोके गच्च धरले. तिचे पाय लटपटत कापू लागले. अंग थरथरू लागले. शरू, घाबरू नकोस. तू ठीक आहेस ना? श्याम, ह्या सगळ्यांनी तुमचे ऐकले असते तर जीव वाचला असता त्यांचा. शरू, मी ऐकले तुझे. मगाशीसुद्धा माझ्या मनात आले होते, आपण त्यांच्याबरोबर जायला पाहिजे होते. श्याम. शरू, देवानेच तुला सावध केले म्हणायचे, नाहीतर आज काय झाले असते? श्यामने शर्वरीला आधार देऊन उठवले. तू तू थोडा वेळ आरा शांत पड, बरे वाटेल. आणि तुम्ही? मला जायला पाहिजे. जाऊ ना? हो. शरू, खरेच ग, कधी कधी देव माणसाच्या रूपात येऊन सावध करून जातो. आज पटले. त्या तिघांनाही सकाळी पटले असते तर? असे व्हायला नको होते. शर्वरी म्हणाली. शरू, आज निव्वळ तुझ्यामुळे मी जिवंत आहे. तसे म्हणू नका, फक्त देवाचे आभार माना. शरू, शार्दूलला बोलवून आणतो. शेजारच्या वहिनींनाही सांगून येतो, म्हणजे मला तुझ्या तब्येतीची काळजी वाटणार नाही. श्याम शेजारी गेला. शार्दूल त्यांच्याच घरी होता. आज काय केले हे सांगत होता. श्यामला पाहून दिनेशने त्याचे स्वागत केले. श्यामने थोडक्यात सर्व सांगितले. अस्मिताही तेथेच होती. ती म्हणाली, मी जाते शर्वरीकडे. आई आहेतच इथे, तुम्ही काही काळजी करू नका. शर्वरी खूप हळवी आहे. तिच्या मनात या क्षणी नको ते विचार येत असतील. त्रास करून घेईल ती स्वतःला.
तुम्ही निश्चिंत जा, मी लगेचच येते तुमच्या घरी. अस्मिता घरी येते म्हणाल्याने श्यामला खूप बरे वाटले. त्याला शर्वरीची काळजी वाटत होती. तो शार्दूलला घरी घेऊन आला. शर्वरीचे डोळे लाल दिसले. त्याने ओळखले शर्वरी नक्कीच रडली असणार. शरू, तू रडलीस ना? काय करू, भावना खूप अनावर झाल्या. वहिनी येतात तुझ्या सोबतीला, मी निघू? जा तुम्ही. श्याम घराच्या बाहेर पडणार एवढ्यात अस्मिता तेथे आली. श्यामने तिला शर्वरी बेडरूममध्ये असल्याचे सांगितले. अस्मिता बेडरूममध्ये आली. शर्वरी, हे काय रडतेस तू? अस्मिता, अगं आज सकाळी तिघेही माझ्या हातचा चहा पिऊन गेलेत आणि आता ही बातमी. शर्वरी, तू नशिबवान आहेस म्हणून भाऊजी गेले नाहीत. ते खरं गं, त्यांनी माझे ऐकले. नसते ऐकले तर आज माझ्यावर काय प्रसंग आला असता. शर्वरीने हात जोडले, देवाचे आभार मानले आणि त्याचबरोबर मनोमन तिने दीपकचेही आभार मानले. दीपक, आज तुझ्यामुळे, निव्वळ तुझ्यामुळे माझ्या सौभाग्याचे रक्षण झालं. एखाद्या स्त्रीला यापेक्षा कोणते वरदान मोठे असते? दीपक, तुझे आभार कसे मानावे हेच समजत नाही. शर्वरी, अस्मिताने हाक मारली. शर्वरीने डोळे उघडले. शर्वरी, रात्रीच्या जेवणाचे काय? जेवायचीच इच्छा नाही गं. शार्दूलचा विचार आहे की नाही? तो त्याच्यासाठी नुसता भातही चालतो. दूध भात खाईन तो. शर्वरी, तू निवांत झोप, मी बघते स्वयंपाकाचे. नको गं, मी करेन. सांगितलेले ऐक. बरं बाई, तू कर. किचनमध्ये बसते, बसून मदत करते. चालेल. दोघी किचनमध्ये आल्या. साधाचा स्वयंपाक केला अस्मिताने. शर्वरी उठली तर अजूनही तिचे पाय थरथरत होते. श्याम हॉस्पिटलमध्ये गेला, पण तोपर्यंत पाटीलचीही प्राणज्योत मावळली होती. काळेच्या घरी श्याम गेला. वातावरण अगदी दुःखमय. मध्ये अचानक असलेल्या या संकटाने काळेची बायको, मुले हवालदिल झाली होती. रडारड सुरू होती. पै पाहुणे घर भरले होते. शर्माच्या घरी वेगळी परिस्थिती नव्हती. तेथे हाहाकार माजला होता. श्याम मनातून खूप हादरून गेला होता. आज आपल्या प घरची परिस्थिती अशीच झाली असती, काय झाले असते आपल्या मागे शर्वरी आणि शार्दूलचे? त्याचे अंग शहारत होते. पोस्टमार्टम करून बॉडी ताब्यात मिळायला थोडासा उशीर झाला. त्यानंतर तिघांचेही एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्काराच्या वेळी ऑफिसमधले भोसले श्यामला म्हणाले, तुम्हीही जाणार होतात त्यांच्याबरोबर? होय, जाणार होतो पण नाही गेलो. बरे झाले गेला नाहीत. पण अचानक कसे तुमचे कॅन्सल झाले? माझ्या पत्नीमुळे. तिला कसला अपशकुन झाला होता कोण जाणे. तिने मला अडवून धरले. अक्षरशः रडत होती ती. अहो, या तिघांना आम्ही दोघांनाही खूप सांगितले होते.
आजचा कार्यक्रम रद्द करा. नंतर जाऊ पण ऐकले नाही त्यांनी. तुम्ही तरी काय करणार? ज्यांचे मरण आले होते ते त्याला सामोरे गेले. तुमच्या पत्नीची पुण्याई, कुंकवाचे बळ मोठे होते. पूर्वजन्माची पुण्याई मोठी म्हणून तुम्ही वाचलात. तेही खरंच. शोकाकुल वातावरणात तिघांवर अंत्यसंस्कार झाले. श्याम कितीतरी वेळ चितेच्या ज्वाळांकडे पाहत होता. त्याच्यामध्ये त्याला तिघांचे चेहरे दिसत होते. आमचा अपशकुनावर अजिबात विश्वास नाही म्हणणारे श्याम, निघूया आपण? चला. भोसले श्यामला म्हणाले. श्याम निघाला. गाडी चालवताना त्याच्या मनात सकाळपासूनचे होते साऱ्या घटना डोळ्यांसमोर येत होत्या. शर्वरीने आपल्याला गाडीचा रंग, गाडीचा नंबर का विचारला असेल? ते विचारल्यानंतर तिने आपल्याला जाऊ दिले नाही आणि तोच आज आपल्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट झाला आहे. श्याम घरी आला. शर्वरीला नुकतीच झोप लागली होती. अस्मिता जागी होती. वहिनी thank you. भाऊजी thank you म्हणू नका. आपण एकाच कुटुंबातले आहोत. मी जाऊ? Good night. Shyam बेडरूममध्ये आला. त्याच्या हलक्या हालचालीनेही शर्वरीला जाग आली. कधी आलात? आत्ताच. तू का उठलीस? श्याम कसा झाला ॲक्सिडेंट? ट्रकची आणि गाडीची समोरासमोर धडक झाली. अपघात खूप भीषण होता. प्रेतांची दुर्दशा झाली होती बघवत नव्हतं. एका दिवसात होत्याचे नव्हते झाले. आमच्या ऑफिसमध्ये भोसले म्हणाले मला, तुमच्या बायकोचे कुंकवाचे बळ आणि त्यांची पूर्वजन्माची पुण्याई म्हणून तुम्ही वाचलात. त्यांचे बरोबर आहे. पूर्वजन्माची पुण्याईच आज कामाला आली. तुम्ही आंघोळ करून घ्या. श्याम आंघोळ करून आला. शर्वरी म्हणाली, थोडे खाऊन घ्या. नको गं, काही खाण्याची इच्छा नाही. दूध देते गरम करून. तेवढं घ्यावंच लागेल. शर्वरीने दूध गरम करून घ्याय करून श्यामला दिले. मनाने आणि शरीराने थकलेला श्याम दूध पिऊन झोपी गेला.